आणि मित्रांनो, सर्व क्रिएटर्स या ठिकाणी आलेले आहेत. आता किती किती जणांची ओळख करून द्यायची, चेहरे तुम्हाला सर्वांचे माहिती असतीलच. आणि मित्रांनो, आपण जेवढी मेहनत कराल ना तेवढं आपण पुढे जाऊ. जसं आता आपण थोडीफार मेहनत केली तर आपण इथपर्यंत पोहोचू शकलो. आपण ह्या मेहनत ह्यापेक्षा मेहनत केली ना तर आपण तिकडे पोहोचू शकतो. तर मंडळी, आपल्यासोबत आहे तो म्हणजे श्रीमान दादा.
लक्षद्वीप जेवढं सुंदर आहे त्याहीपेक्षा सुंदर माझं कोकण आहे, माझं sindhudurg आहे, माझं रत्नागिरी आहे. आणि मग आपण कशाला मागे राहायचं? आपणही त्याच ताकदीने पुढे जायला पाहिजे, आपलं कोकण दाखवलं पाहिजे.
सगळेजण फोटोशूट चालू आहे, इकडे एंट्री चालू आहे. आणि मित्रांनो, याच्यामध्ये बघूया आता काय आहे ते. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं परत एकदा एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आता आपण चाललो ते म्हणजे कणकवलीला. आणि जाण्यामागचा उद्देश तो म्हणजे माननीय आमदार नितेशजी राणे यांच्या मार्गदर्शनाखाली कोकण सन्मान पुरस्कार या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. आपल्या कोकणातील म्हणा किंवा इतर जे चांगले चांगले क्रिएटर लोक आहेत त्यांच्यासाठी एक त्या ठिकाणी पुरस्कार हा जाहीर करण्यात आलेला आहे. आपण आपल्याला पण त्या ठिकाणी इन्व्हिटेशन आलेलं आहे. ते जे क्रिएटर लोक असणार त्यांची ओळख होणार आहे. त्याचबरोबर त्यांच्या अनुभवातून आपल्याला पण काहीतरी एक शिकण्याची संधी आपल्याला भेटणार आहे. ते आता मित्रांनो, आपण माझ्यासोबत आहे तो म्हणजे मालवणचा नोबिता. तर आम्ही दोघजण एकत्र चाललो आहे थेट कणकवलीला. तर तिथे गेल्यानंतर बघूया आपल्याला कोण कोण भेटत आहे. त्यासाठी व्हिडिओ आज तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर मंडळी, आता आपण भेटूया थेट कार्यक्रमाच्या इथे. जो राणे पण त्याला पण इन्व्हिटेशन आले त्या ठिकाणी कार्यक्रमाला आणि त्याचा मित्र सुद्धा आहे. आणि आता आपण चाललोय आपल्या मुंबई गोवा हायवेने. आणि आता आपल्याला थोडा वेळ या ठिकाणी मान्यवर वगैरे आले की ह्या कार्यक्रमाला सुरुवात केली जाणार आहे. तर बघूया अजून किती वेळ लागतोय तो. त्याचबरोबर आपण आता इकडे जाऊन बघूया कितपत तयारी झालेली आहे. फायनल आता आपण पोचलो ज्या ठिकाणी कोकण सन्मान हा कोकणामधील जो काही क्रिएटर लोकांसाठी केलेला पुरस्कार आहे तो या ठिकाणी आता पार पाडला जाणार आहे. आणि समोर आपल्याला आलेल्या मान्यवरांचे किंवा क्रिएटर लोकांचे त्या ठिकाणी स्वागत वगैरे केले जाणार आहे. बसण्यासाठी हे बघा खुर्च्या वगैरे लागवण्यात आलेले आहे, साऊंड सिस्टीम वगैरे आहे. तर आता थोड्याच वेळात मान्यवर वगैरे आले की याला सुरुवात केली जाणार आहे. आणि मित्रांनो, सर्व क्रिएटर्स या ठिकाणी आलेले आहेत. आता किती किती जणांची ओळख करून द्यायची, चेहरे तुम्हाला सर्वांचे माहिती असतीलच. आणि त्याचबरोबर इकडे आहेत अजून भरपूर सारे क्रिएटर्स आहेत, अर्धे ओळखीचे असतील, अर्धे ओळखीचे नसतील. आणि आपल्यासोबत आता कोण कोण आहेत बघूया, कोणाकोणाची ओळख होते. आणि इथे आहे ओमकार, ओमकार पालव, इथे गौरी वगैरे आहे. अजून कोण आहे तिथे नवीन असे चेहरे आपल्याला ओळखीचे दिसत आहेत.
हे मित्रांनो मंदार शेट्टी आहे, त्यानंतर इन्स्टा स्टार वगैरे आहे, त्याच्यानंतर मनीष दादा आहे सुद्धा, आणि खूप जण आहेत इथे. आता भरपूर जण आहेत. मी आपल्याला फक्त चेहरा बघूया इथे. तर मंडळी आपल्यासोबत आहे तो म्हणजे श्रीमान दादा, सध्या बिझी आहे तो. एक सेल्फी वगैरे चालू आहे आणि हे सगळे क्रिएटर्स लोक आहेत. हे बघ. आणि मित्रांनो आता इथे एंट्री चालू झाली आहे, सगळे क्रिएटर आता आतमध्ये बसतील जाऊन, इकडे बघू शकता. आणि आपल्यासोबत बंटी कांबळे, चला रे सोबत आहे निधी, ओळखला Journey with Suyog page कोण हँडल करतो तुम्ही? तुम्ही करता? Thank you. आणि इकडे सर्व क्रिएटर्स आहेत. आता इथे त्यानिमित्ताने आपली ओळख झाली आहे. संचित ठाकूर, बंटी, भरपूर सारे आहेत. किती जणांची ओळख करेपर्यंत आपला इव्हेंट त्या ठिकाणी चालू होईल. बघूया अजून कोण कोण आले. फोटोशूट वगैरे चालू आहे. इकडे बघूया. माझं ऐका बघा, Journey with Suyog.
Suyog लॉग्स म्हणून आहे ना.
हां सुयोग,
जरा कोण आहे का सांगते?
हो हाय, सोबत आहे. तर मंडळी आता थोड्याच वेळात कोकण सन्मान जो काय पुरस्कार यायला सुरुवात केली जाणार आहे. आणि त्याचबरोबर इथे हा बघा ऑरेंज कलरचा आहे ना, जो स्वतः क्रिएटर आहे ना त्याच्यासाठी आहे. हा व्हाईट कलरचा आहे तो आपण एक प्लस माणूस घेऊन जातो त्याच्यासाठी आहे. तर आता थोड्याच वेळात त्या इव्हेंटला सुरुवात केली जाणार आहे. सर्वजण आता मान्यवर आले की याला सुरुवात केली जाणार आहे. सर्व क्रिएटर त्या ठिकाणी एंट्री वगैरे करतायत, फोटोशूट वगैरे चालू आहे. आणि आपल्यासोबत रोशन पण आहे आणि सर्वजण क्रिएटर्स आहे.
हाय, नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार, खास मुंबईवरून आलाय. इन्व् इन्व्हिटेशन होतं तुला ना, काय बोलशील?
मस्त, खूप भारी आयोजन आहे इथे आणि आमच्या सगळ्या मित्रांना, क्रिएटर मित्रांना भेटून खूप मज्जा येते इकडे.
खूप खूप ना, आपण नुसतं व्हिडिओमध्ये बघतो, आता तर आपण रिअलमध्ये बघतोय.
हो, खूप खूप मस्त आहेत आणि सगळे खूप इको फ्रेंडली आहेत आणि आपला सुयोग नेहमीच
ते का आपण तुम्ही आज आपण सर्वांसोबत.
चालूच असतो.
आणि इकडे मित्रांनो थोडं आता इव्हेंट चालू होईल. इथे सर्वजण सगळेजण फोटोशूट चालू आहे. इकडे एंट्री चालू आहे. त्याला नाश्ता वगैरे दिला जातोय.
पांढऱ्या रंगाचा बँड आहे, त्यांना मागे बसण्याची सोय केलेली आहे.
आणि इथे आता आपण बघूया कोण कुठे बसले ते.
राऊंड टेबल्स वरती नावं लिहिलेली आहेत, तर त्या नावाप्रमाणेच मान्यवरांना बसायचं आहे.
ते सर्वजण इथे बघूया आता कुठे कोण कोण बसले ते.
धन्यवाद.
इथे सर्वांची नावं लिहिलेली आहेत. आणि हे बघा इथे एक काहीतरी भेटलं याच्यामध्ये, काय काय ते आपल्याला माहिती नाही, आपण घरी गेल्यानंतर बघूया.
मान्यवरांनी, सगळ्या क्रिएटर्सनी त्यांना दिलेल्या, त्यांना सांगितलेल्या आसनांवरती कृपया लवकरात लवकर स्थानापन्न व्हावे.
आणि आता ह्या ठिकाणी थोड्याच वेळात सुरुवात केली जाईल. हे बघा, नाव भेटले तुमचे. <laughs> इथे मित्रांनो प्रेसवाले आहेत. याचं काम झालं. रोशन फक्त पिशवी न्यायला आलेला, तू आता जाऊ शकतोस. बसतील एक सर्वांची नावं लिहिलेली आहेत बघा, आपलं नाव तर तिथे आहे, बघू शकता. आणि मित्रांनो आपण जेवढी मेहनत कराल ना तेवढं आपण पुढे जाऊ. जसं आता आपण थोडीफार मेहनत केली तर आपण इथपर्यंत पोहोचू शकलो. आपण ह्या मेहनत ह्यापेक्षा मेहनत केली ना तर आपण तिकडे पोहोचू शकतो. आणि आपल्यासोबत अमोल आहे. अमोल, हे काय मेहनतीचं फळ, याच्यामध्ये काय आहे ते माहिती नाही, आता ओपन करून बघायचं लागतं त्याला. आणि अजुराने सर्वजण बघतात. आणि ही आपली व्ही आय पी सीट तर आपण इकडे ठेवूया. मित्रांनो खूप भारी वाटतंय आणि आज खऱ्या अर्थाने ना आपल्याला केलेल्या मेहनतीचं फळ हे आपल्याला भेटतंय.
सोबत आलेल्या पाहुण्यांना, म्हणजे ज्यांच्या हातात पांढऱ्या रंगाचा बॅग आहे, त्यांना पाठीमागे चौकोनी रंगाच्या टेबलवरती बसण्याची व्यवस्था केलेली आहे, तर त्यांनी तिथे बसावं.
आणि त्याचबरोबर आपण सर्वांसोबत आहोत हे मोठं एक भाग्य लागतं. आणि आपल्यासोबत प्रथमेश वगैरे आहे. अजून बघूया भरपूर जण यायचे आहेत आणि ते मान्यवर आले, उपस्थित मान्यवर आले का आपण सुरुवात करणार आहोत.
बाहेर उपस्थित सगळ्याच क्रिएटर्सना एक नम्र विनंती की लवकरात लवकर त्यांनी आतमध्ये येऊन.
आणि या ठिकाणी बिंदास्त मुलगी म्हणजे गौरी ही सुद्धा आलेली आहे आणि सर्व क्रिएटर्स या ठिकाणी आहेत. आणि रोशन काहीतरी शूट करतोय. मित्रांनो ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा भव्य असा आपला कोकण सन्मान महोत्सव याला सुरुवात केलेली आहे माननीय नितेशजी राणे साहेब.
नमस्कार, राम राम मंडळी. काय कसे आहात? फर्स्ट क्लास ना? हा, हसताय आणि हसवताय ना? तर मी ओळख करून देतो जिच्या हृदयात अख्खं कोकण वसतं अशी आपली कोकण हार्टेड गर्ल म्हणजे अंकिता प्रभू वालावलकर.
आणि मुंबईत रवान जेचो जीव कोकणातच घुटमळता असो ह्यो आमचो रांगणेकरांचो शांतनू. टाळये तरी वाजवा.
<laughs>
तर आम्ही दोघांय मिळून तुमच्या सगळ्यांचा स्वागत करतो कोकणातल्या पहिल्या वहिल्या कॉन्टेंट क्रिएटर्सच्या पुरस्कार सोहळ्यात,
अर्थात माननीय आमदार श्री नितेशजी राणे साहेब प्रस्तुत कोकण सन्मान दोन हजार चोवीस उत्सव कोकणचा.
कोकणातल्या क्रिएटर्सचा. बघून बघा लोकांच्या आल्या बॅगा डोक्यावरी. मी लाल परी कोकणातली, परी रे परी कोकणातली लाल परी.
नाही.
बांगडो कापताना बोटा विळीतून वाचवलंय, हाताक चटको लागलो तरी कढई तापवलंय, तुमच्यासाठी स्पेशल गोक्या बाई मी सोसल गो, थोडा तरी सांगशील का नाही? पाहुणो जेवला काय, बांगडो खाल्लं काय, कढी पिलं काय, तसरे सोललं काय?
क्या बात है, क्या बात है. जोरदार टाळ्या होत्या सावीसाठी. अशीच प्रगती करत राहा आणि कोकणाचं नाव खूप मोठं कर. खूप शुभेच्छा तुला. मी विनंती करतो की तुम्हाला पुन्हा स्थानपन्न व्हावं.
मान्यवरांना विनंती.
गोवाला कोकण दाखवा, हो माहेरला जाते हो नाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा. हैया हो हैया हो, डोलकर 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 दर्याचा राजा.
नवल गुरु राया धन्य आरती, नवल गुरु राया धन्य आरती. ओ ब्रह्मा विष्णू रुद्र जय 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 म्हणती, नवल गुरु राया धन्य आरती. दशावतार नाटक चालू असताना कोण रील बघता काय? हा, आता रील करणाऱ्यांची मेहनत आता माका माहिती आहे, पण दशावतार नाटक सुरू असताना रील बघूची काय गरज, म्हणून मी त्याका त्याच्याच भाषेत सांगितलंय.
ते तर आहेच ना.
अरे चाकरमान्यांका कोकणात जाऊन वर होय, चाकरमान्यांका कोकणात जाऊन जीव खाली वर होय, आणि बॉसने सुट्टी नाही दिली तर करता मोये मोये.
मोये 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 मोये
अरे चाकरमान्यांका कोकणात जाऊन जीव खाली वर होय, अरे चाकरमान्यांका कोकणात जाऊन जीव खाली वर होय, आणि बॉसने सुट्टी नाही दिली तर करता मोये मोये.
मोये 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 मोये
शाळा सोडून परवांचं कार्टून नदीत जाऊन पोये, शाळा सोडून परवांचं कार्टून नदीत जाऊन पोये, आणि बाबूच बघता रिझल्ट बघून हंता मोये मोये.
मोये मोये, क्या बात है, मोये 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 मोये. राहू दे ते, राहू दे.
कोकणातल्या असलेल्या सगळ्याच क्रिएटर्स, यूट्यूबर्सना मी सर्वप्रथम मनापासून आपल्या सगळ्यांचं इथे स्वागत करतो. माझ्याबरोबर हा एक छोटासा यूट्यूबर आणलेला आहे आणि ही पूर्ण संकल्पना अशा पद्धतीने आपल्या सगळ्यांना एकत्र आणणं आणि कोकणातल्या तरुणांच्या माध्यमातून, क्रिएटर्सच्या माध्यमातून आपला कोकण किती छान आहे, किती निसर्गरम्य आहे, हा सगळा दाखवण्याचा आपल्या माध्यमातून एक छोटासा प्रयत्न आणि सुरुवात आहे. हा पूर्ण प्रवास जेव्हा मालदीव, लक्षद्वीप या सगळ्या गोष्टीची जेव्हा चर्चा सुरू झाली, देशाचे पंतप्रधानांनी जाऊन लक्षद्वीपमध्ये काही फोटो काढले आणि पूर्ण जगाचं लक्ष लक्षद्वीपकडे वळालं. पण मी तेव्हा विचार केला, लक्षद्वीप जेवढं सुंदर आहे त्याहीपेक्षा सुंदर माझं कोकण आहे, माझं sindhudurg आहे, माझं रत्नागिरी आहे. आणि मग आपण कशाला मागे राहायचं, आपणही त्याच ताकदीने पुढे जायला पाहिजे, आपलं कोकण दाखवलं पाहिजे. आणि मी यूट्यूबर्स असतील किंवा कंटेंट क्रिएटर्स असतील, या सगळ्या जणांना फार बारकाईने पाहणारापैकी एक आहे. फार जबाबदारीने आपल्या कोकणाला त्याच प्रभावी पद्धतीने मांडलं पाहिजे. ते तुम्ही मांडतातच, पण अजून खोलात जाऊन आपण आपल्या कोकणाला आंतरराष्ट्रीय पातळीवर कसं आणू शकतो यासाठी तुम्ही आपण सगळेजणच आपल्या आपल्या माध्यमातून आपण प्रयत्न करू. आम्ही सगळेजणच टेक्निकल इकडे तिकडे चुका झाल्या असतील, पण पुढच्या वर्षी अजून ताकदीने आपल्या समोर येऊ, अजून प्रभावी पद्धतीने आपल्या समोर येऊ. पण हा इव्हेंट आपण आता ॲन्युअल पद्धतीने तुम्ही एक तारीख तुमची आमच्या sindhudurg आणि कणकवलीसाठी डायरीमध्ये नोंद करून ठेवा की वर्षभरामध्ये एकदा तरी कोकण सन्मानसाठी आपल्याला इथे यायचंच आहे. परत एकदा आमच्या सगळ्या टीमकडून मी तुमच्या सगळ्यांचा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि तुमच्या भावी वाटचालीसाठी मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय कोकण.
धन्यवाद.
चला तर मग भेटूया पुढच्या वेळी, अर्थात कोकण सन्मान या उत्सवात. तोपर्यंत काळजी घ्या, रील्स बनवत राहा, कोकणाला बहरत राहा आणि जगाला ओरडून सांगत राहा, येवा कोकण आपलोच असा.
आणि येवा कोकण आपलोच असा.
आणि मंडळी, अशा प्रकारे हा इव्हेंट संपलेला आहे. सर्वजण आता जे सगळ्या सगळ्यांसोबत फोटो वगैरे शूट करतायत. सर्व रील स्टार वगैरे आहेत त्याच्याबरोबर.
आलो आलो आलो.
हां.
मित्रांनो, हे बघा का सुंदर अशी ट्रॉफी आहे बघा. कोकण सन्मान संकल्पना आहे ती म्हणजे नितेशजी राणे साहेब आणि आपल्याला ट्रॉफी भेटलेली आहे. ते सुंदर आहे बघा. तर म्हणजे असेच कोकणातील नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा.